हळदी लावल्या आणि मेकअप कराय पुन्हा आणि घरी आलो. आता लग्नाचा टायमिंग झालाय, सगळे आल्यात इकडं. होय हो का, सगळी लग्नाला जायचं. अजून आई ह्या मागं राहिल्यात, काकी ह्या येत्या, सगळी सजून धजून रेडी झाल्या ते. आता फक्त मंडपात जायचा टायमिंग राहिलाय. होय हा, हे तर असला हळद खेळाय, असला हळद खेळाय, मला तर काय कळलं नाही अजून. काय अण्णा हो, शर्ट लगेच पिवळा झाला, मानगुट सुद्धा नाही नीट चोळलं. इतके कुठं हळद खेळतात वय?
कुठे आणू तुम्हाला दाखवा, मी काढून देतो.
आता पर पर कान तोंडात जास्त आता सगळं तोंडाच्या आग व्हायला लागली.
कुठं जांभळं दिसते ती काय माहिती.
हाय आणून दिसले कुठं.
राममामाच्या घरी आलोय मेकअप करायसाठी. हो का, आमच्या अश्विनीचा आता कस काय छकरा नकरा झागरा पडलाय. म्हणते ना छकरा नकरा मलाच बघत बसा, असं काम चाललंय ती दोघं.
आहेत बाबा, वर आहेत की. एकच आहे वर.
कुठं दिसतंय रे तुला जांभळ इतक्यावर?
तिकडं आहे आतमध्ये. दिसलं का आंबा?
असो तर जातो आता परत मंडपात. लग्नाचं चालली तयारी, वाजतंय तिकडं पण लय वाढू मंडपात पण बस वाटत नाही म्हणून आलो इकडं. तर हे आमच्या राममामाचं घर.
झाडावर दाजी काय करतात, कुठे गेले?
दाजी पोशाख बदलते, दाजीचं किती थेर. थांबा मामी, मी बांधते, थांबा. वर दावा वर दावा, तुमच्याला घोडा नसतो ना का बन?
घोडा नसतो आमच्यात वरदा.
धामधुमीतही उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
पाऊस कसा आहे, बरा आहे ना? लग्नाला लागून देत आहे ना.
आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती की आपण
नवरदेव गेला ना पुढे वर. दाखवावं लागतं कोण कोण आलंय ते, कळत नाही पाहुण्यांना कोण आलंय कोण गेलंय ते.
आजच्या या शुभमंगल शुभविवाह प्रसंगी उपस्थित असणाऱ्या पाहुण्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. या ठिकाणी प्रसिद्ध व्यापारी
अगं ते मामाच्या मागं भाजी थांबायचं असतं ना, डोक्यावर घेऊन थांबलेले.
बंडू धोंडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही
आई माझा हात दुखायला लागले.
दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री विष्णू शिंदे यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत.
झालं का हिडिओ काढून?
सन्माननीय पाटील साहेब यांना विनंती आहे की आपण वधूवरांना शुभेच्छा द्यावी.
दाखव की बाई आम्ही बी.
तुमच्या मेहुण्याला काय निरोप द्यायचा का पालखीला गेलं?
सायकर वगैरे या विवाहानिमित्त
द्यायचा की
काय
उपस्थित असणाऱ्या सर्व नातेवाईक मित्रमंडळी या दोन्ही परिवाराच्या वतीने
दिंडीत जायचंय वहिनी बरं म्हणायचं, दिंडीत बोलवलंय तुम्हाला. विठ्ठलाला.
होय, मेहुण्याला सांगितलं ना तसं तुमच्या
मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो.
कोणत्या दिंडीत जाते तर?
या विवाहबद्ध होणाऱ्या नवदाम्पत्याचं भावी
माऊली
होय,
आयुष्य
ज्ञानेश्वराच्या पालखीला
माऊलीची लय मोठी दिंडी असती, मग आम्हाला बी जायचं या.
सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो असे आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि
कवा?
मोठीची असती
थांबतो.
पुढच्या वर्षी होय.
हरे हरे बाबा. नाही यंदा जायचं या.
मग पुढल्या वर्षी आता सांगून ठेवू का, यंदा जायचं यंदा.
धन्यवाद. संयोजकांना विनंती की पुढे या ठिकाणी.
बाहेर खूप पाऊस येतोय, त्यामुळे लाईट गेली, त्यामुळे अशी लाईट लावली बरं का. लय पाऊस चालू या, त्यामुळे कोणाच कोणाला मिळत नाही.
आणि पुढे या मंदिराच्या साईडला भरपूर जागा आहे.
आमच्या मामाच्या आहे बघा.
मामाच्या होकार अगं फोटो लय.
हा मामाच्या आहे, मग मामाच्या नाव नातवाचं लग्न आहे आजीच्या, त्यामुळे आजी बघा किती खुश आहे.
हा मग काय, लय आज पळते अगं.
आजी लय पळती बाई, काय करायचं. असं द्या, तर तुम्हाला सगळं दाखवते मी. सगळे जेवण करायला बसल्यात, लग्न झालंय आता. जाते की पुढे धरलंय. हस की
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे.
पाऊस बंद झाला बघा, पाऊस बंद झाला, किती विषय या.
जीवन तरी विद्वान हे पूर्ण ब्रह्म, उदर लोहे जाणी जे यज्ञ कर्म. बोला पुंडरीक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
खूपच माणसं आले ती. तर एकंदरीत लग्न पार पडलेलं आहे.